उमरखेड येथे शेतकऱ्याने धूमधडाक्यात केला नंदू बैलाचा वाढदिवस. घरातील थोरा मोठ्यांचे वाढदिवस सगळेच साजरे करतात, परंतु आपल्या घरात जन्मलेल्या नंदू बैलाचा तिसरा वाढदिवस तो सुद्धा आतिषबाजी, डीजे व केक कापून साजरा करण्यात आला. हा आगळा वेगळा वाढदिवस पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. उमरखेड शहरातील भगतसिंग वार्डात राहणाऱ्या बालाजी गायकवाड व संजय गायकवाड या दोन्ही शेतकरी बंधूंनी हा अफलातून वाढदिवस साजरा करत शेतकऱ्यांचा नाद करायचा नाही असा जणू संदेश दिला आहे.
अरे, स्पेशली नंदूबाईसाठी.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.